शिवरायांचा आठवावा प्रताप. शिवराया मंडळी, युगायुगांची रात्र संपली, प्रभात झाली.
शुभदिनी तुम्हाला सर्व शिवभक्तांना मानाचा मुजरा. आता तुम्हाला असं वाटलं असेल नमस्कार नाही, राम राम नाही आणि एकदम मुजरा, काय आज तुम्हाला असं बी वाटलं असेल की शिवाच्या म्हणजे तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना अरे तुरे करणारा कोण? तर मला तुम्ही सांगा एक मंडळी, देवाला आपण कधी आवाजाव करतो का? हा शिवा संध्या महाराष्ट्राचा नव, महाराष्ट्राचा नव तर संध्या भारतवर्षाचा, संध्या हिंदुस्थानचा देवच की तो. आता तुम्हाला दुसरा असा प्रश्न पडला असेल, म्या कोण? हे 60-65 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी नाशिकच्या एका प्रोफेसरच्या मनामध्ये शिवाबद्दल काहीतरी लिहावं, त्याच्या अंतर्मनाचा वेध घ्यावा असं वाटलं. काय माझ्या शिवाच्या जीवनावर अनेक कवनं झाली, पोवाडे झाले, कथा कादंबऱ्या झाल्या, पण शिवाच्या अंतर्मनात शिरण्याचा प्रयत्न कधी केला नव्हता. म्हणून मग त्या आमच्या नाटककाराच्या मनामध्ये हे जे नाटक रायगडावर व्हावं असं वाटत होतं. म्हणून मग तो रायगडचा परिसर पाहण्यासाठी रायगडावर आला. आणि त्याला कशी सुरुवात करावी हे समजत नव्हतं. <laughs> मग त्यांनी मलाच म्हणजे रायगडाला साथ घातली. सह्यगिरीच्या कुशीत निजल्या रायगडा हो जागा, शिवरायांच्या हृदयांतरीचे शल्य मला सांगा. मग आणि त्यातून जन्माला आला हा एक अजरामर पोवाडा नांदी. असे त्याच वेळेला याच्या मनामध्ये लख प्रकाश पडला आणि त्यांनी शिवबाच्या समाधीवर हात ठेवून शपथ घेतली, जोपर्यंत शिवबाचं हे नाटक माझ्या हातून लिहून पुरं होत नाही तोपर्यंत मी दुसरं काही बी लिहिणार नाही. तर काय सांगायचं तुम्हाला मंडळी, एक वर्षाच्या आत त्यांनी नाटक लिहून पूर्ण केलं आणि त्यातून जन्माला आलं एक अजरामर नाटक raigadala jevha jaag yete. आणि त्या शिवबाचं सगळं काम म्हणजे कसं श्लोक. त्याला असंच एकदा मोहिमेवर जायचं होतं, कर्नाटकाच्या मोहिमेवर. हे भली मोठी मोहीम होती. त्यांनी रायगडाचा सगळा कारभार अष्टप्रधानांच्याकडे सोपवला.
खंबीर, कर्नाटकाच्या मोहिमेवरून आपण परतत असतानाच राजांच्या दुर्वर्तनाची खबर आमच्या कानी आली, पण निश्चित साबिती कशाचीच होत नव्हती. पंत शंभूराजांना बोलावून घ्या. कुणावर कशा कशावर विश्वास ठेवायचा आम्ही? राणी साहेब सांगतात की शीतळा गौरीच्या हळदी कुंकाच्या वेळी गडावर बायका जमल्या, त्यावेळी राजाने तिला पाहिली आणि संधी साधून जबरीनं महालात ओढून नेली. जनार्दन पंत बेल भंडार उचलून ग्वाही देतात, राजाने तिला पळवली असली तरी तिच्या अंगाला हात लावला नाही की कसलाही वावगा प्रकार केला नाही. हे पंत बाळाजी आवजी सांगतात, राजांच्या आणि तिचे लागेबांधे काही दिवसांपासून जुळल्याचे आम्ही पाहतो आहोत. तिच्या भेटीसाठी राजे रात्री अपरात्री वरचेवर रायगडवाडीपर्यंत दौडत असत. कोणी असं कोणी तसं, प्रत्यक्ष कोणी पाहिलं नाही, वेळीच कोणी चौकशी केली नाही. ती पोर तशी सती गेली आणि आम्ही उभे जळतो आहोत बेइज्जतीच्या निखाऱ्यावर.
मुद्रा
शंभूराजे, शृंगारपुराहून परतून तुम्हाला 2 दिवस झाले,
कालपासून आम्ही 3 वेळा आपल्या भेटीला आलो, पण
पण आम्ही आपली भेट घेण्याचं नाकारलं. आम्ही आपली भेट घेण्याचं का नाकारलं ठाऊक आहे? राजा, एक सवाल पुसतो, हुशारीनं जबाब द्या. कुमारिकेची वा पतिव्रतेची बेइज्जती करणाऱ्या गुन्हेगाराला कोणतं शासन सुनवावं आम्ही?
गुन्हा शाबित झाला तर त्याला एकच सजा, मौत कडेलो.
आणि गुन्हेगार मातब्बर असेल तर?
इन्साफ गुन्ह्याकडे पाहतो, माणसाकडे नव्हे, असा दंडक आपणच घालून दिलात ना आबासाहेब.
तर मग राजे, तुमच्या वर्तनाबद्दल जाब मागतो आहोत आम्ही. तुमच्या वर्तनाबद्दल फिर्याद दाखल झाली आहे आमच्या दरबारात.
दरबारात या फिर्यादीची सुनावणी करायला आम्हाला बिलकुल हरकत नाही.
ती गोष्ट तर आता अटळच आहे, पण राजे, तुम्ही आमचे पुत्र म्हणून पित्याच्या ममतेनं आम्ही खुलासा मागतो आहोत.
आबासाहेब, हो, हाच खुलासा देण्यासाठी कालपासून 3 वेळा आपल्या दारापाशी येऊन गेलो, पण आपण मात्र आम्हाला दरवाजा बंद केला.
राजे, आमच्या मनाची व्यथा तुम्हाला इतक्यात नाही कळायची. तुम्ही बाप झालात आणि जाणत्या झालेल्या पुत्राच्या दुर्वर्तनाचा जाब मागण्याची पाळी तुमच्यावर आली तरच आमच्या हृदयाचं शल्य तुम्हाला उमगेल.
दुर्दैवानं तसा प्रसंग कधी ओढावला तरी देखील भेटीसाठी आलेल्या जाणत्या पुत्राला आम्ही दारातून कधीही पिटाळून लावणार नाही. आबासाहेब,
आम्ही काय करावं अशी आपली अपेक्षा होती राजे?
आम्ही आपणहून रायगडावर आलो. आपला हुकूम करण्यापूर्वी आम्ही खुलासा देण्यासाठी आबासाहेब
ती खात्री होती म्हणूनच अद्याप आम्ही उभारी धरून आहोत. अजूनही आमची मान ताठ आहे. आम्हाला तुमचा खुलासा. हा,
ते घडलं त्याची कैफियत मांडण्यासाठी आम्ही आपल्यापुढे उभे आहोत.
आबासाहेब, आमचा खुलासा ऐकण्यापूर्वी आपण आमचा एक अर्ज मंजूर करावा.
अर्ज? कोणता अर्ज?
आमची कैफियत केवळ आम्ही आपल्या पायाशीच सादर करणार, इतर कोणाचा त्याच्याशी काहीही संबंध नाही.
मतलब?
महासाहेबांना आणि दरबारातील या मंडळीला आपण इथून जाण्याची अनुज्ञा.
ते का म्हणून?
तुमच्या चारित्र्याचा न्याय निवाडा करण्याचा अधिकार आबासाहेब फक्त फक्त आपला आहे.
छत्रपती म्हणून
नव्हे, आमच्या जन्मजात वडील
हे हंबीरराव, हे पंत, हे अण्णाजी यांनी तुम्हाला कडे खांद्यावर खेळवलं राजे. यांना तुम्ही परके लेखता?
त्यांनी आम्हाला कडे खांद्यावर ठेवलं, तेच आज आमचा कडेलोट करायला शक्य.
त्यांनी तुमच्याशी अशी दुश्मनी करायचं कारण?
हा सवाल आपण आमच्या परीस त्यांना विचारणं जास्त योग्य होईल.
आणि या तुमच्या मासाहेब त्या तर घरच्याच आहेत.
आमच्या नव्हे रामराजांच्या.
राजे,
क्षमा करा बासाहेब, मासाहेबांबद्दल फार संयमानं बोललो आम्ही.
राजे, तुमचा अर्ज आम्हाला साफ नामंजूर आहे. तुमच्यावर आरोप जाहीर रीतीनं झाले, त्याचा खुलासा देखील सर्वांसमक्ष उघडपणेच व्हायला पाहिजे. राणी साहेबांचा आणि दरबारातील या मानकऱ्यांचा असा उपमर्द करणं परिणामी तुम्हालाही हिताचं ठरणार नाही.
याचा अर्थ केवळ युवराज म्हणून आपण आम्हाला संबोधताय, केवळ छत्रपती म्हणून आपण आम्हाला जात विचारताय.
होय, छत्रपती म्हणूनच. छत्रपतींना छत्रपती पदाशिवाय दुसरा प्रपंच नाही, दुसरी जिंदगी नाही.
मग आमची फार मोठी फसगत झाली.
फसगत? कसली फसगत?
आमची अटकळ होती की अलग दुनियेनं आमच्या विरुद्ध आकाश पाताळ एक केलं तरी आपण आम्हाला पोटाशी घ्याल, पहाडासारखे पाठीशी उभे राहाल, प्रसंगी आमचं कान पकडून आम्हाला पुसाल.
राजे,
शंभू, शंभू बाळ, अरे कसला प्रसंग ओढून घेतलास रे तू आपल्यावर. आज आमच्या थोरल्या मासाहेब असत्या तर त्यांनी हेच केलं असतं.
राजे,
असं मला त्यांची याद येते आबासाहेब, त्यांची याद येते.
राजे, राजे,
ज्या दिवशी आपण छत्रपती झाला त्याच दिवशी आम्ही पोरके झालो, पोरके.
राजे हो, तुमच्या हितासाठी सांगतो आहोत आम्ही.
महाराज,
राजे,
आपण द्याल ती सजा भोगायला आम्ही तयार आहोत.
राजे, राजे, कशी समजूत घालावी या वेड्या पोराची.
हंबीर, आमच्या मनाला विखार चिकटला की हा पोर कुठे भलतीकडेच वाहवत गेला, आमचं आम्हालाच समजेनासं झालंय. आमच्या मनाचा तोल आम्ही सहसा जाऊ देत नाही, पण ज्या प्रकारची तिडीक बालपणापासून आमच्या मस्तकात भिडली तो प्रकार कोणत्या पोरानं करावा? नाही नाही हंबीर, नुसत्या कल्पनेनं संघाची आग आग होते. हंबीर, राजे मगा आपण पोरके झालो असं म्हणाले तर त्याने आम्हाला पोटाशी धरलं असतं असंही राजे म्हणाले, होय ना? हंबीर, आमच्या लहानपणी थोरल्या महाराजांची माया आम्हाला कधीच त्यांचे देखील नव्हते, पण मासाहेब आम्हाला नेहमी बजावत असत. एका आईची उणीव दुसरी आई उभी करून भागत नाही, बापालाच आईची जागा भरून काढावी लागते. शंभूराजांच्या पाठीवरून पित्याच्या ममतेचा आमचा हात कधीही फिरला नाही. पित्याची माया आम्हाला त्यांना कधीच देता आली नाही. राजकारणाच्या उलाढाली आम्हाला फुरसत होतीच कुठे, आणि त्याचं प्रायश्चित्त आम्हाला भोगलंच पाहिजे. हंबीर, शंभूराजांना सांगा आमचा पुन्हा हुकूम होतो त्यांनी परळीला जाऊन राहावं, समर्थांच्या सेवेत रुजू व्हावं. आणि सुनबाईंना सांगा नको, जा तुम्ही. कसूर आमच्या हातून घडली, आता उपाय देखील आम्हाला शोधला पाहिजे. राजे आम्हाला दुरावले असले तरी सुनबाई शहाणे आहेत. आता त्याच आमचा एक आधार, आता त्याच आमचा एक आधार. सुख पाहू जाता कीर्ती नाही, कीर्ती पाहू जाता सुख नाही. प्रयत्ने विना कोठेची नाही समाधान. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
कुठे ऐकून तरी घ्यावं आपण सर्व.
बस बस बस, तुमचं ऐकलं तेवढं खूप झालं. तुमच्या मोहात गुंतून पडलो हेच आमचं चुकलं.
आपल्या गीता अहिकाची आम्हाला कदर आहे याची तरी आपल्याला खात्री आहे ना?
अरे काय
त्याची आपल्याला आम्हाला आता कोणाची आणि कशाचीच गरज नाही.
सौभाग्याच्या गाठीनं आमचं नशीब आपल्या पायाशी बांधलं गेलं याची याद आपण विसरलात तरी आम्हाला विसरता येत नाही.
ती या जाती असती तर आमचा हुकूम मानून आपण निमूटपणे गडाबाहेर पडला असता. निदान असा भलता सल्ला तरी दिला नसता.
वत्सला कोणता दिला? मामासाहेबांनी आणलेला महाराजांचा निरोपाने आपल्या कानावर घातला.
नुसता निरोप घालून थांबला नाही, तर परळीला जाऊन समर्थांच्या सेवेत आपण उभयंतानं राहावं अशी तुमची देखील इच्छा होती.
आपण आम्हाला डोहाळ्या पुसलेत म्हणून खुल्या दिलानं आम्ही बोललो, यात गैर काय घडलं?
गैर हेच घडलं की आबासाहेबांनी आम्हाला सजा पुकारली आणि आम्ही कदाचित ती जुमानणार नाही म्हणून आपण त्यावर अशा तिढ्या मार्गाने शिक्कामोर्तब केलं.
हा निव्वळ गैरसमज आहे आपला. सज्जनगडावर जाण्याविषयी कैक वेळा आम्ही आपल्यापाशी हट्ट धरला नव्हता का?
आमच्यावर एवढा आकाश फाटलं असताना आपला हट्ट पुरवण्याची ही वेळ नव्हे, हे निदान तुम्हाला तरी कळायला हवं.
आकाश फाटलं, सजा पुकारली, काय बोलता काय आपण? समर्थांची सेवा म्हणजे सजा आहे का?
छे
अष्टग्रहांची खचित आपल्यावर वक्रदृष्टी झाली म्हणायची.
खरं
हिरवी इतक्या सरळ गोष्टीत आपल्याला वाकुरेपणा का दिसावा?
खरं बोलले, अष्टग्रहांची वक्रदृष्टी झाली आमच्या. पण आज आमच्या जन्मापासून जन्मदात्री आई आम्हाला पाळण्यातच टाकून गेली. थोरल्या मासाहेबांची पाखर आम्हाला जाण येण्यापूर्वीच तुटून पडली. आणि आबासाहेब त्यांची तर आमच्यावर जन्मापासूनच गैरवर्तन.
असं का म्हणता आपण? महाराजांची आपल्यावर माया नाही हा समज आपण का करून घेतलाय?
समज आपण आमचा केवळ समज मानतो. युवराज नाही, आपण थोरा घरी जन्मला, मात्या पित्यांच्या मांडीवर लाडात वाढला, आबासाहेबांच्या लाडक्या सुनबाई म्हणून आजवर रायगडावर थाटामाटात वावरला. पण आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही कळायची. आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे तो फक्त आबासाहेबांच्या डोळ्यातला धाक, आमच्या मनावर कोरली त्यांच्या ओठावरली सुन्न चरक, आमच्या पोटात अजून कालवतोय त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की रक्त जळू लागतं, मस्तक भडाळू लागतं, पोटात आतडी तटतटा सुटू लागतात. एक 8 वर्षाचा कोवळा पोर महाराजांच्या पाठोपाठ रानावनातून पळताना अजून आमच्या डोळ्यासमोर दिसतोय. अंगात ज्वर भरला, पायांना टरटरून फोड आले तरी रू की सो नाही. अपरात्री मथुरेला एका ब्राह्मणाच्या घरात मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झाली तेव्हा निराजी पंत सल्ला देतात, महाराज सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथंच माग सोडून पुढे दौड केली पाहिजे. आत्माच घरात ग्लानी येऊन पडलेला पोर ते शब्द ऐकतो आणि उठून तस्त बाहेर धावतो. आबासाहेबांच्या कमरेला घट्ट मिठी मारून निनवळ्या मुद्रेला हंबरडा पडतो. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना जाणार, नाही ना जाणार.
आबासाहेब एक शब्द बोलत नाही. कमरे भोवतालची इवल्याशा हाताची मिठीचे पोलादी बोटानं सोडवतात आणि माझ घराकडे बोट दाखवतात. मुकल्या मनाला ब्रह्मांड आठवलं. शेकडो मैलाची पायपीट करणाऱ्या या पोराचे पाय ओसरीहून माझ घरात जाई तो पांगळे होता, पांगळे. आबासाहेब त्या रात्री निघून जातात, न भेटता न बोलता. युवराज्ञी, आम्ही आपल्याला एक सवाल पुसतो. आम्ही आमच्या पुत्राशी असे वागतो तर आपण आमची संभावना कशी केली असते?
स्वारींच्या मनचं दुःख आम्हाला समजतं, पण आपण असा विचार करावा की महाराज आपले,
महाराज छत्रपती आहे, महाराज छत्रपती आहेत हेच आपण आम्हाला बजावणार नाही. हे पश्चात शहाणपणाचे बोल कैकदा आम्ही आमच्या दुखऱ्या मनाला सुनावले, पण समजूत पटत नाही. या खोलवर कुठेतरी तडा गेलाय तो स्थान भरत नाही. कदाचित चूक आमची, कदाचित चूक कोणाची. मी आबासाहेबांच्या पोटी जन्म घेतला इथंच कसे घडले? आम्ही आमच्या जन्माचे मालिक असतो तर झोपडीतला जन्म आम्ही खुशीनं पसंत केला. मग दुनिये संघ आम्ही आबासाहेबांच्या पराक्रमाचे पोवाळेच गायले असते. निदान घरोघरी येता जाता महाराजांची थोरवी आम्हाला कोणी अशी हेळवून सुद्धा घेतली नसती. पदापदी आमच्याच खुलेपणाचे चटके आम्हाला सगळे सोयऱ्यांनी तरी दिले नसते. आज आमच्या पाठीशी हेलावतोय प्रचंड महासागर आणि आम्ही बिनबंद कोपऱ्यात तळाशी अवघ्या सुळका भरतो. ते काही नाही, आम्ही ठरवलेला विचार योग्य. या रायगडच्या कारावासातून बाहेर पडलंच पाहिजे.
पण रायगड सोडून आपण जाणार कुठं?
कुठे? मोकळ्या मैदानात, खुल्या आसमानात, आमच्या समशेरीला वाव देईल तिथे.
एकट्याच्या बळावर आपण कोणता पराक्रम करणार?
एकटे काय म्हणून आम्हीही दर्याखोऱ्यातील मावळे उठू, आम्ही स्वराज्याचं तोरण बांधू. नशिबानं साथ दिली तर आम्ही 1 करोड पोरांचं राज्य पैदा करू.
मोगलांच्या आश्रयानं
मोगलांचा काय संबंध?
आपण कैक वेळा आमच्या मनाविरुद्ध वागलात, पण अशी प्रतारणा कधी केली नव्हती आपण.
कोणती प्रतारणा केली आम्ही?
दिलेर खानाच्या छावणीत आपले खलिते जात होते याचा सुगावा आपण आम्हाला लागू दिला नाही.
दिलेर खानाच्या नव्हे, शहजादा शहजाद्यांची आणि आमची दोस्ती तर तुम्हाला ठाऊक असेल.
मोगल सगळे एकच, दुश्मनांशी कधी दोस्ती होते का? हे बघा, रायगडावर राहायचं नसेल तर आपण स्वतंत्रपणे हवं तिकडे जावं.
नाही.
आम्ही या अवस्थेत देखील आपल्या बरोबर येऊ, पण आपण महाराजांच्या पाठीत असा खंजीर खुपसू नये.
कोण म्हणते आम्ही महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसतोय म्हणून? छत्रपतींच्या मुलखाला हात लावायचा नाही असा शहजाद्यांचा आणि आमचा करार झाला.
काय करार देखील झाला? महाराजांना न सांगता न विचारता?
महाराज त्यांचा संबंध. आम्ही स्वतंत्र आहोत, आम्ही आमचे मुखत्यार आहोत. आबासाहेबांनी स्वराज्याचं तोरण बांधलं तेव्हा थोरल्या महाराजांची संमती घेतली होती.
जीवात जीव असे तो आम्ही आपल्याला मोगलांच्या गोटात जाऊ देणार नाही.
भलत्याच बाबतीत कोणी लुडबुड केलेली आम्हाला पसंत नाही. दूर व्हा.
महाराज आम्हाला पुसतील, आम्ही कोणत्या तोंडाने जबाब देऊ?
ज्या तोंडानं तुम्ही आम्हाला रोखलं त्याच तोंडानं त्यांना जाऊन सांगा की आम्ही सज्जन गडाकडे रवाना झालोत म्हणून.
नाही नाही, आम्ही झूट बोलणार नाही.
आम्ही पोहोचेपर्यंत जर आपण खरी गोष्ट महाराजांना सांगाल
तर काय?
तर तुमच्या पोटी जन्माला येणाऱ्या आपल्या बाळाची शपथ आहे तुम्हाला.
कसली भलती शपथ घातली ती राजे. असली शपथ घालण्यापरीस खुशाल आमच्यावर समशेर चालवा आणि मगच पाऊल गडाबाहेर टाका राजे.
तुमच्यावर समशेरच चालवायची असते तर इतका वेळ आपली मनधरणी आम्ही केलीच नाही. शेवटी बायका त्या बायका. जय शंकर, जय भवानी.
मागे फिरा राजे, मागे फिरा राजे, राजे मागे फिरा राजे, ऐका, थांबा राजे.
कोदूच्या सुनबाईला झिडकारून शंभूबा तिथून निघून गेला. इकडे शिवबाला वाटलं आपण शंभूला जरा जास्तच बोललो, त्याची काय बाजू आहे ती आपण समजून घ्यायला हवी होती. असं म्हणून शिवाजी माझा शिवबा शंभूकडे आला, पण खूप उशीर झाला होता, खूप उशीर झाला होता.
नाही म्हणजे झालं, संपलं आता.
सुनबाई, सुनबाई, औक्षमंत व्हा.
राजे सज्जनगडाकडे रवाना झालेले दिसतात. ही एक गोष्ट फार बरी झाली. जे आम्हाला साधलं नाही ते कार्य समर्थांच्या सहवासानं सिद्धीला जाईल याचा आम्हाला भरवसा वाटतो. पण राजे आम्हाला भेटून जाते तर बरं होतं. आमच्या मनच्या दोन गोष्टी त्यांना नीट समजावून सांगता आल्या असत्या. ही कामगिरी सुनबाई आता तुम्हालाच पार पाडली पाहिजे. तुम्ही कष्टी का झालात? राजांचा पाणउतारा करायचा आमचा हेतू होता असा तुम्ही देखील समज करून घेतला.
नाही महाराज.
मग डोळ्याला पदर का समजलो? राजांकडून आगळीक घडली, आपल्या सौभाग्याची पायभरणी झाली. पण सुनबाई, तुम्ही शहाण्या आहात. तुम्ही जाणलं पाहिजे की राजे उग्र आहेत, उतावळे आहेत, उच्छृंखल आहेत, पण दिलाचे भाबडे आहेत. आमच्याकडे राजांनी पाठ फिरवली असली तरी तुमच्यावर त्यांचा जीव आहे. तुमच्या विना राजे पोरके आहेत. सुनबाई, राजांकडून काही आगळीक घडली असली तर त्यांचे वडील म्हणून आम्ही आपली
नको महाराज.
आम्हाला काही सुचेनासं झालं म्हणून आम्ही आपल्या दाराशी आलो, तर आपणच धीर सोडून बसलात.
धीर सोडला नाही महाराज. हे पहा, पुसले आम्ही डोळे.
शाबास, धीराच्या आहात. आमच्या मागे आम्ही विस्तारलेला हा राज्याचा प्रपंच तुम्हीच नेटाने पुढे नेणार आहात. सुनबाई, राजांवर आमचा राग नाही, पण राजांबद्दल आम्हाला भरोसा वाटत नाही.
असं का म्हणता महाराज?
त्यांच्या वृत्ती वेगळ्या, त्यांच्या मनाचे धर्म वेगळे. मोगलांचे विलासी शौक, राजांना मनापासून प्यार. आम्ही घडलो वाढलो साधू संतांच्या परंपरेत. आता आमची उमेद संपली.
महाराज,
आमची तक्रार नाही, पण हा रथ पुढे कसा जाणार याची चिंता वाटते.
महाराज, आपणच असा धीर सोडला तर आम्ही कुणाच्या तोंडाकडे पाहायचं?
धीर नाही सोडला, पण भविष्यातलं चित्र समोर उभं राहिलं की नको वाटतं, घेरी येते. उमेदीनं जो वृक्ष रुजवला वाढवला त्याचा भार आता खांद्यांना सोसेनासा झालाय. आणि राजे तर आमच्याशीच भांडण मांडून बसले.
भांडण कसलं महाराज?
राजे आमच्याशी नीट बोलत नाहीत, मनातलं काही सांगत नाही. पदोपदी रुसतात, रागावतात, एकटेच कुढत बसतात. हिताचं बोलू लागलो तर तिढ्या अर्थानं घेतात, दुरुत्तर करतात. आम्ही पारखलेल्या माणसांशी वैर धरतात, धोकेबाजांशी जवळीक करतात. जाऊ नये तिथं जातात, करू नये ते करतात. सुनबाई, आम्ही राजांचा असा कोणता अपराध केला म्हणून ते आम्हाला अशी सजा देत आहेत?
आपण असं म्हणता महाराज, पण स्वारी मनात पुढंच बसलीये की आपण जन्मापासूनच त्यांच्यावर माया पातळ केली.
असा समज करून घ्यायचं कारण?
ते आम्हासही पुरतं उमगलं नाही. मग हा रागाच्या भरात स्वारींना आग्र्याहून सुटकेच्या वेळची याद आली. म्हणाले, महाराजा मला एकट्याला मथुरेला टाकून गेले, न सांगता न बोलवता गेले.
सुनबाई, राजांना एकटे टाकून यायला आम्ही त्यांचे दुश्मन का होतो? जीवाच्या भयानं पाठीला पाय लावून पळणारे नादान भ्याड का होतो? विचार करा, मोगल आमच्या पाठीवर, चौकडे हेरांचा सुळसुळाट. जरा गफलत होती तर आम्ही सारेच गनिमाच्या हाती गवसतो. त्या रात्री राजाने आमच्या कमरेला मिठी घातली आणि पत्थराला पाझर फुटेल असा टाहो फोडला. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना हो जाणार. सुनबाई, सुनबाई, राजांचे ते बोल ऐकले आणि आमच्या शिरावरचा मुकुट डळमळला, कमरेची समसेल लटपटली, पायातलं त्राणच नाहीस झालं. क्षणभर मस्तकात सडक शिरली. 8 वर्षाच्या एकूण त्या एक पोराला परमुलुखात टाकून येण्यापरी नको तो संकल्प, नको ती प्रतिज्ञा आणि नको नको ते हिंदवी राज्य. पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी आमच्या नजरेसमोर रायगड उभा राहिला. आमच्या शब्दाखातर रक्त सांडणाऱ्या आमच्या सवंगड्यांची उद्ध्वस्त घरदारं दिसू लागली. मासाहेबांची उग्र करारी मुद्रा आठवली. मनात विचार आला, आमची एकट्याची जान खतऱ्यात असती तर मामला वेगळा होता, पण चिमुकले राजे दौलतीचे वारस, तेच जर गनिमाच्या हाती गवसले तर दौलतीचा समूळ उच्छेद होईल. आणि म्हणूनच केवळ राजांच्या बचावासाठी आम्ही आमचं मन मारलं, उसणं अवसार राखलं आणि राजांची इवल्या हाताची कमरेची मिठी सोडवली. त्या रात्री आम्ही मोठ्या निर्धारानं यमुना पार झालो. आमच्या बरोबरीच्या सवंगड्यांनी आमच्या मुद्रेवर केवळ निर्धारच पाहिला, पण आमच्यातल्या तडफडणाऱ्या पित्याचे अश्रू पाहिले फक्त यमुना माईनं, फक्त यमुना माईनं. वेडा पोर मनात ठेवून वागतो, आमच्याशी नीट कधी बोलला का नाही?
स्वारी आपल्याशी खुल्या दिलानं कधी बोलली नाही. आणि
आणि आणि काय सुनबाई, बोला, आता आम्हाला कशाचाच विषाद वाटेनासा झालाय.
स्वारींना आपला कधी लळाच लागला नाही, विश्वास निर्माण झाला नाही. घरातल्या सावत्रपणाची देखील पुरती दखल घेतली गेली नाही. आणि आणि म्हणूनच आज
म्हणूनच काय सुनबाई, बोला सुनबाई, म्हणूनच काय काही विपरीत तर?
हो, स्वारी आज मोगलांना जाऊन मिळाली.
काय? नाही नाही, शक्य नाही.
स्वारींना आलेला एक खलिता आजच आमच्या हाती लागला.
मग सुनबाई, ही खबर तुम्ही आम्हाला वेळीच का नाही दिली?
स्वारीने आम्हाला आमच्या पोटी जन्माला येणाऱ्या बाळाची शपथ घातली होती.
हर हर, अखेर आमची भीती खरी ठरली. आम्ही गाफील राहिलो आणि मोगलांनी आमचा छावा टिपून नेला. आमचा डाव अखेर आमच्यावरच उलटवला. राजे राजे राजे, काय केलं रे? नाही, हे असे हातपाय गाळून चालणार नाही. हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा आहे. राजे परत आलेच पाहिजे. सुनबाई, गुन्हा राजांच्या हातून घडला नाही, गुन्हा आमच्या हातून घडलाय. आम्ही राजांना परत आणल्या वाचून राहणार नाही.
पण महाराज, स्वारी हट्टी आहे.
सुनबाई, राजांच्या हट्टीपणाची मातब्बरी तुम्ही आम्हाला सांगता. अवघे 16 वर्षाचे देखील नव्हतो. रोहिडेश्वर चढता चढता दादोजी पंतांसारख्या वयोवृद्ध कारभाराच्या अंतःकरणाचा आम्ही भेद केला होता. आमचे उद्योग थोरल्या महाराजांना पसंत नव्हते, पण अखेरीस त्यांनाही मोठ्या हिमतीनं आम्ही आमच्या बाजूला वळवून घेतलं. प्रत्यक्ष जन्मदात्या पित्याला आणि ज्ञानदात्या गुरुला नुसत्या शब्दानं जिंकणारे आम्ही सर्वस्व पणाला लावून उठलो तर पोटचा पोर आम्हाला वश होत नाही की काय? जय शंकर, जय भवानी.